अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ आहे लॉ of attraction. मनातील कोणतीही इच्छा असू द्या, ती फक्त कागदावर लिहायची आहे आणि ती आपल्याला पूर्ण करायची आहे. अनेक वेळा आपल्या कितीतरी इच्छा असतात, परंतु त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. कितीही संकट येत असतील तरी इच्छा पूर्ण होत नसतील. तुम्हाला एखादे घर खरेदी करायचे आहे किंवा स्वतःचे बांधायचे असेल, परंतु घर बांधण्यामध्ये पैशांच्या अडचणी किंवा वेगवेगळ्या कोणत्याही अडचणी येतात. तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, परंतु मनासारखी नोकरी मिळत नसेल तर तुम्ही तुमची इच्छा कागदावर लिहा आणि पूर्ण करा. हातातोंडाशी आलेला घास परत जात असेल तर हा उपाय करायला काहीच हरकत नाही. फक्त विश्वास ठेवला पाहिजे. आपण कोणताही उपाय करताना विश्वास असणं खूप महत्त्वाचं असतं आणि विश्वास असेल तर त्याचा रिझल्ट देखील चांगला मिळतो. हा उपाय करताना फक्त एकच इच्छा एका वेळी कागदावर लिहायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्यासाठी तुम्हाला नवीन वही घेण्याची काहीच गरज नाही. आपल्या घरातीलच एखादी रद्दी वही किंवा डायरी घेऊ शकता आणि आपली इच्छा लिहू शकता आणि ती इच्छा कागदावर लिहायची आहे. उदाहरणार्थ, मला नोकरी लागली आहे, माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे, असे तुम्हाला तुमची इच्छा एकवीस वेळा तीन दिवस लिहायची आहे आणि thank you universe असे बोलायचे आहे. मनात कोणतीच इच्छा, कोणतीही शंका येऊ देऊ नका, पण त्या गोष्टीला कोणते तरी लॉजिक असायला हवे. समजा तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत नसाल आणि तुम्हाला गव्हर्मेंट जॉब हवा असेल तर तो मिळणार नाही, तर त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. परंतु ज्या गोष्टी शक्य आहेत परंतु पूर्ण होत नाहीत त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मनात कोणतंही कोणतीही शंका येऊ न देता तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला चोवीस तासाच्या आत नक्कीच त्याचा रिझल्ट मि मिळेल. चांगले अनुभव येण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.